नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे 17 ऑगस्ट 2024 रोजी 3000 रुपयांचा हप्ता हा सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आलेला आहे. पण काही बहिणींचा फॉर्म अप्रूव्ह होऊन किंवा ते पात्र असूनसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. तर अशांनी तक्रार कुठे करायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सध्या माझी लाडकी बहीण योजना ही पूर्ण राज्यभरात चालू आहे व त्याची चर्चासुद्धा पूर्ण राज्यभर चालू आहे. कारण या योजनेअंतर्गत ज्या ज्या महिला, ज्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत त्या बहिणींच्या खात्यामध्ये 17 ऑगस्ट 2024 किंवा त्यापूर्वीच 3000 रुपयांचा हप्ता हा शासनाकडून जमा झालेला आहे. पण काही बहिणी पात्र असूनसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे अजूनही जमा झालेले नाहीत व त्याचं कारणही त्यांना कळत नाही. तर अशा बहिणींनी त्यांची तक्रार कुठे नोंदवायची? तर यासाठी 3 पर्याय आपल्याकडे आहेत. सगळ्यात पहिला पर्याय म्हणजे 181 या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करून बहिणी आपल्या तक्रार नोंदवू शकतात. 181 हा हेल्पलाईन क्रमांक आहे, ह्याच्यावर कॉल करायचा आहे व पैसे अजून आले नाहीत ही तक्रार तुम्हाला तिथे नोंदवायची आहे. दुसरा पर्याय, जेथून आपण फॉर्म भरला होता, महिला शक्ती दूत ॲप जे आहे त्या माध्यमातूनही आपण आपली तक्रार नोंदवू शकतो. आणि तिसरा पर्याय व सोपा पर्याय म्हणजे आपल्या जवळच्याच अंगणवाडी केंद्रात जायचं आहे, आपण भरलेल्या फॉर्मची त्यांना चिठ्ठी द्यायची आहे आणि तिथे जाऊन पैसे जमा झालेले नाहीत याबाबतची तक्रार तुम्हाला नोंदवायची आहे. या तिन्ही माध्यमातून जर तुम्ही तक्रार नोंदवली तर तुमच्या तक्रारीचा फॉलोअप घेतला जाईल, तुम्हाला तुमचं कारण समजावलं जाईल, त्याचबरोबर त्याच्यावर काय पर्याय आहेत हेही तुम्हाला सांगितलं जाईल. तर अशा पद्धतीने आपण माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जर 3000 रुपयांचा हप्ता जर आपल्या खात्यामध्ये जमा झाला नाहीत, पैसे आले नाहीत तर त्याबाबतची तक्रार नोंदवू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.